लाडकी बहीण योजनेसाठी आता पडताळणी सुरू झाली आहे. राज्यात मोठी पडताळणी मोहीम सुरू झालेली आहे. 26 लाखापेक्षाही अधिक अपात्र महिलांकडून या योजनेचा लाभ घेतला गेलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेचा मुद्दा गाजणार आहे. या पडताळणी प्रक्रियेची जबाबदारी राज्यभरातील अंगणवाडी सेविकांना देण्यात आलेली आहे. 26 लाखाहून अधिक अपात्र महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राज्य सरकारकडून या महिलांची पडताळणी केली जाणार आहे आणि यासाठी नियोजन करण्यात आलेलं आहे. अंगणवाडी सेविकांकडून या संदर्भात भरण्यात आलेल्या फॉर्मची पडताळणी केली जाणार आहे, सूक्ष्म अशी पाहणी केली जाणार आहे. राज्यामध्ये यासाठी मोठी मोहीम सुरू होते आणि त्यामुळे पुन्हा एकदा या योजनेची चर्चा सुरू झालेली आहे. राज्यात मोठी पडताळणी मोहीम लाडकी बहीण योजनेकरता आखण्यात आलेली आहे. 26 लाखापेक्षाही अधिक अपात्र महिला आढळलेल्या आहेत या योजनेमध्ये, ज्यांनी सरकारच्या या योजनेचा लाभ घेतलेला आहे अपात्र असून सुद्धा. त्यामुळे पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेचा मुद्दा राज्यभरामध्ये गाजणार आहे. या पडताळणी प्रक्रियेची जबाबदारी राज्यभरातील अंगणवाडी सेविकांना देण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून याची पडताळणी केली जाणार आहे. प्रत्येक गावागावामध्ये अपात्र महिलांची माहिती घेतली जाणार आहे. राहुल कुलकर्णी या संदर्भातली माहिती देतात. राहुल,
मुख्यत्वे ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडे ही जबाबदारी दिलेली आहे. आपण एकट्या सोलापूर जिल्ह्याचं उदाहरण पाहिलं तर जवळपास 2,500-3 हजार अंगणवाडी सेविका या सोलापूर जिल्ह्यातल्या 1.5 ते 2 लाख लाभार्थी महिला ज्या आहेत त्यांची शोध घेत आहेत. त्यांना अडचण काय आहे की ज्या शहरी भागातल्या महिला आहेत त्यांच्या संदर्भामधले पत्ते सविस्तर नाहीये किंवा ग्रामीण भागामध्ये सुद्धा ज्या पडताळणीसाठीची कागदपत्रांची तपासणी करायची आहे ती अंगणवाडी सेविकेच्या पातळीवरती करत असताना महसूलचे काही कागदपत्र त्यांना तपासायचे. त्यामुळे शक्यता एक वर्तवली अशी जात आहे की जे बोगस लाभार्थी होत्या त्याबरोबरच खरोखरच काही ज्यांना ह्या योजनेमध्ये त्या पात्र आहेत अशा सुद्धा काही कागदपत्र अभावामुळं त्यांचा लाभ भविष्यामध्ये वंचित होऊ शकतो. आता ही मोहीम पूर्ण राज्यभरामध्ये सुरू आहे, कारण मधल्या काळामध्ये पुरुषांनी सुद्धा शासकीय कर्मचाऱ्यांनी सुद्धा ह्या योजनेचा लाभ घेतला हे लक्षात आलं आणि त्यामुळं आदिती तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण राज्यभरामध्ये येत्या काही महिन्यामध्ये ही पडताळणीची मोहीम होईल आणि त्यात आणखी काही आकडेवारी बाहेर येईल. जसं की 28 लाख बोगस लाभार्थी असल्याचं मधल्या काळामध्ये दिसून आलेलं होतं 2.5-3 कोटी लाभार्थ्यांच्या तुलनेमध्ये. हा आकडा निश्चित वाढू शकतो आणि त्यामुळे सरकारवरती जो अतिरिक्त भार आलेला आहे, जसं 4,500 कोटी रुपये मध्ये या बोगस लाभार्थ्यांनी लाटल्याचं सिद्ध झालं होतं, तो भार सुद्धा कमी होऊ शकतो.
निश्चित राहुल, महिलाच काय पुरुषांनी सुद्धा या योजनेचा लाडकी बहीण बनून लाभ घेतलेला आहे. त्यामुळे अशी पडताळणी मोहीम होणं आणि त्यातून राज्याचं नुकसान टळणं अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद.